इंदापुरात पंचायत समितीच्या आवारात अंगणवाडी सेविकांचं घंटानाद आंदोलन. खासदार amol kolhe, सुप्रिया सुळे यांनी दिली भेट. पुणे जिल्ह्यातल्या इंदापुरात किमान वेतनवाढीच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी घंटानाद आंदोलन केले. शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने इंदापुरात झालेल्या खासदार सुप्रिया सुळे आणि amol kolhe यांनी अंगणवाडी सेविकांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांसाठी पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन दिले. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका पंचायत समिती आवारात थाळी आणि लाटणे वाजवून आंदोलन करत आहेत. अंगणवाडी सेविका विविध मागण्यांसाठी या आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. ट्रिपल इंजिन सरकारने अंगणवाडी सेविकांचा प्रश्न तातडीनं लावावा, मार्गी लावावा. जोपर्यंत अंगणवाडी सेविकांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असा इशारा त्यावेळी त्यांनी दिलेला आहे.
अंगणवाडीतल्या या सेविकांच्या, आमच्या भगिनींचं म्हणणं ऐकून न घेता, त्यांच्याशी सरकार कोणतीही चर्चा न करता आज जर अंगणवाड्यांची कुलपं तोडून बळजबरीनं ताबे घ्यायचा प्रयत्न करत असतील तर या सरकारनं विचार करण्याची वेळ आलेली आहे की राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा जर वारसा आपण सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आपण म्हणतोय, आणि जर या महाराष्ट्रातल्या भगिनीच्या न्याय हक्कासाठी हे सरकार साधी चर्चा सुद्धा तर हे दुर्दैव आहे. म्हणजे कायम आपण म्हणतो की माता माऊल्यांकडे महाराष्ट्राचं वेगळं लक्ष असतं, याचं कारण तुमच्याकडे जे तीन गुण आहेत ते दुसऱ्या कुणाकडेच नसतात. एक म्हणजे मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व. मातृत्व असावं तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांसारखं असावं, कर्तृत्व असावं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं असावं, आणि नेतृत्व असावं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं असावं. हे मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा जो मिलाफ आहे, आणि तुमच्या माध्यमातून या सरकारला कामासाठी अंगणवाडी पाहिजे, पण न्याय हक्कांसाठी चर्चेसाठी माझ्या जर वेळ नसेल तर माझ्या भगिनींच्या हक्कासाठी महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, राष्ट्रवादी congress पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुमच्या खांद्याला खांदा लावून हा लढा लढण्यासाठी तयार आहोत, ही तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो.